नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्लॉग थोडा वेगळा आहे. आज थोडंसं दळणही करायचं होतं, तर इथे मी गहू निवडते आहे आणि गहू आम्ही गावावरनं आणून ठेवलेले आहेत. आणि दळण निवडता निवडता म्हणजे दळण बनवता बनवता माझं ताईला म्हणजे गावाकडे फोनवर बोलणंही चालू आहे. आणि त्यानंतर मी दळण वगैरे घेऊन आले, श्री स्कूलमधून आला आणि त्यानंतर रात्री जेवणाची तयारी. आजचा म्हणजे आज आम्ही धपाटे बनवतोय, पण आता ह्या दिवसात पावसाळ्यात असा एखादा धपाटं किंवा हे तळणीचे पदार्थ बनवले जातात. स्पेशली बेंदूर झाल्यानंतर म्हणजे झाल्यानंतर किंवा त्या पिरियडमध्ये कापण्या बनवतात, असे युनिक पदार्थ बनतातच. तर तसं आम्ही आज धपाटे बनवतोय. तर इथे मला कांद्याचं खूप तिखट लागलेलं आहे, कारण कांदा खूप तिखट होता.
काय
तयारी चालू आहे माझी
प्रॅक्टिस कर, काय कर, पण कर.
आणि श्रीची एक्झाम चालू आहे, त्यामुळे तो त्याला बाहेर अभ्यासाला बसवलाय.
ऐक ए,
पण त्याचं मधून मधून चाललंय की मम्मा मी पण तुला मदत करायला येतो.
खायला चवीचं लागतं, पण मेहनत खूप आहे. खूप म्हणजे डोळ्याला तिखट लागलंय कांद्याचं, बापरे. पण ककडी चिरायला लगेच घेतली, म्हटलं ककडी चिरल्यावर जाईल. काय हा, तू तुझा अभ्यास कर, तू मला मदत नको करू. मी मागितली का मदत तुला? उद्या एक्झाम आहे कुणाची, तू स्टडी कर, मी माझं काम करते. गुड बॉय, एक्झाम झाल्यावर मला मदत कर, काय करायची ती. ठीक आहे.
धपाट्याला एवढं सगळं, धपाट्याला एवढं सगळं,
काय? हो, बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, ककडी, कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, अद्रक नाही लसूण, जिरे, मो काय हळद, मीठ, ओवा, तीळ.
एवढं बेसनची पोळी पो बनवतो असं वाटतं मला.
हम्म, पोळी वेगळी.
बेसनची पोळी बोलते, बेसनची पोळी.
चला मला थोडंसं पाणी देशील प्लीज?
धपाट्याचं पीठ मळून घेतलं आहे. मी तुम्हाला सांगितलंच त्याच्यामध्ये काय काय ॲड केलं आहे, म्हणजे काय काय घातलं आहे. तर नाही समजलं तर तुम्ही ते बाकीचे व्हिडिओ बघूनसुद्धा यूट्यूबला बनवू शकता. तर इथे थोडंसं मळलेला थोडासा पीठाचा गोळा घेऊन त्याला वरून थोडेसे तीळ घेऊन थापून घ्यायचा आहे धपाटा आपल्याला. आणि हा माझा नेहमीचा कागद आहे, म्हणजे प्रत्येक महिन्यात मी एक पिशवी घेतेच तेलाची, कारण आमच्यात सतत असं बनतात धपाटे. तर ती तेलाची पिशवी तेल ओतून ज्या दिवशी तेल म्हणजे धपाटे बनवायचे आहे तेव्हा ते तेल ओतून पिशवी रिकामी करून वापरते. तर तुम्ही इथं बघू शकताय धपाटे माझं भाजायचं चाललंय. आणि पुढे जो व्हिडिओ बघताय तुम्ही तो आहे आम्ही गावाला मी स्वतः स्कूटी चालवलेली पहिल्यांदा. म्हणजे तसं तर मला येते चालवायला, पण बराच गॅप झाला होता. मी जेव्हा पुण्याला होती तेव्हा मी चालवत होती स्कूटी, आणि आत्ता मी गावाला गेली होती त्यामुळे छान माझा मूड होता. मला असं वाटलं की चालून बघूयात.